नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण पाहणार आहोत उन्हाळी वाळवणातील उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे, तर ते आजच्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे तर ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. अगदी काही लहान सहान मी टिप्स सांगितलेल्या आहेत, तर तुम्हाला त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पाहावी लागेल. हे पापड बनवायला खूप सोपे आहेत आणि 1 ते 2 वर्षे आरामशीर हे पापड टिकतात. एकदाच बनवून ठेवा आणि वर्षभर 1-2 वर्ष खा तर आणि खायला खूप टेस्टी लागतात. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि या पद्धतीने मी तुम्हाला काही सिक्रेट 1-2 टिप्स सांगितलेले आहेत, तर त्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि असेच खुसखुशीत आणि टेस्टी असे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड एकदा बनवून बघा. अजिबात तेलाचा वापर न करता हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवलेले आहेत. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, मी 1 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर ते कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवलेले आहेत आणि ते मी उकडून घेतले आणि नंतर आपल्याला आता त्याचं साल्ट काढून घ्यायचं आहे. तर उकडलेल्या बटाट्याचं साल्ट काढायला झटकीपट्ट 1 किलो बटाट्याचे साल्टे काढण्यासाठी आपल्याला फक्त 5च मिनिट लागतात. तर ते पटपट हे साल्ट निघल्या जातं. तर आपल्याला पूर्ण बटाट्याचं वरचं साल्ट जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बटाटे उकडून घेत असताना कुकरला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण कसं बटाटा हा आपल्याला एकदम मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहोत तर त्याच्यामध्ये बटाट्यामध्ये अशा गाठी वगैरे राहणार नाही, त्याच्यामुळे मऊ असा बटाटा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. आता हे बटाटे थोडे मोठमोठाले आहेत, त्यामुळे मी 4 शिट्ट्या कुकरला करून घेतलेल्या आहेत. आता इथं पाहू शकतात बटाट्याचं मी पूर्ण साल्ट वरचं काढून घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये बटाटे घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला पुरण गाळायची जी गाळणी असते चाळणी, तर ती घ्यायची आहे आणि त्याच्या खाली आपल्याला एक पात्र किंवा एखादं पातेलं किंवा ताट वगैरे घ्यायचं आहे आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आणि ग्लासाने आपल्याला काय करायचा तो असा मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे ग्लासाने असं दाबून घ्यायचं, म्हणजे जो बटाटा आहे तर तो बटाटा उकडलेला जो आहे त्याचा असा लगदा हा खाली पातेल्यामध्ये पडला जातो. तुम्हाला जर बटाटा हा किसून जर घ्यायचा असेल ना खिसणीने, तर तुम्ही खिसून पण घेऊ शकतात.
पण मला खिसणीपेक्षा गाळणीने म्हणजे पुरणपात्राच्या चाळणीने बारीक करून घ्यायला सोपं वाटतं. आता इथं 1 किलो बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला इथं जवळपास पाव किलो म्हणजेच वजनीप्रमाणे बघा 250 ग्रॅम हा आपल्याला पाव किलो साबुदाणा हा मंद गॅसवर भाजून घेऊन तो मिक्सरला होता होईल एवढा बारीक त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर इथं मी पाव किलो साबुदाणा हा भाजून घेतला आणि नंतर थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून सोजीच्या चाळणीने त्याचं पीठ करून घेतलं चाळून. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा हिरवी मिरची घालायची आहे. आता इथं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही जिरेसुद्धा घालू शकतात. जर उपवासाला जिरे तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही जिऱ्याचा वापर देखील करू शकतात. आता इथं बघा साबुदाणा आणि बटाटा म्हणजे साबुदाण्याचं पीठ आणि हे किसलेला जो बटाटा आहे तर तो आपल्याला असा पूर्ण मिक्स करून घ्यायचा, हाताने एकजीव करून घ्यायचा, असं चुरून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही बटाटा जर असा हाताने जर चुरला ना तर त्याच्यामध्ये काय होतं, बटाट्याच्या गाठी राहतात. त्यामुळे शक्यतो बटाटा हा किसून किंवा चाळणीने तो असा बारीक करून गाळूनच घ्या. आता इकडे बघा आपल्याला आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सिक्रेट एक गोष्ट सांगणार आहे. तर ती सिक्रेट गोष्ट म्हणजे बघा इकडं मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचा आहे. तर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि जे आपण साबुदाण्याचं आणि बटाट्याचं जे मिश्रण आहे तर ते एक जीव असं मळून घेतलेलं आहे. तर ते एखाद्या डब्यामध्ये, कुकरच्या किंवा एखाद्या पातेल्यामध्ये, पात्रामध्ये ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर मी ते एक स्टीलचं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये ते मिश्रण ठेवलं. इकडे गॅसवर एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं आणि त्याच्यात 1 ते 2 तांबे पाणी ओतलं आणि त्याच्यावर त्या स्टँडवर पातेलं ठेवून मंद गॅसवर आपल्याला हे 8 ते 10 मिनिट हे वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यावर एक मोठं ताट पालथं घातलं तर पाहू शकतात 8 ते 10 मिनिटानंतर बघा हे मिश्रण मस्त असं शिजलेलं आहे, म्हणजे मऊ झालेलं आहे. त्याच्यामध्ये जो आपण साबुदाण्याचं पीठ जे वापरलेलं आहे तर त्याची अशी बारीक कणी ही अजिबात दिसत नाही असं उकडल्यामुळे, शिजवून घेतल्यामुळे. त्याच्यामुळे हे सर्वात महत्त्वाची सिक्रेट टिप आहे. तर ही नक्की ही टिप्स तुम्ही फॉलो करा आणि या पद्धतीने तुम्ही बटाटा पापड एकदा बनवून बघा. आणि हे मिश्रण बघा आता उकडल्यानंतर आपल्याला मोठ्या एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ते गरम आहे तर ते थोडंसं जरा कोमट झालं की काय करायचं, चमच्याने आपल्याला काढून घ्यायचं एका ताटामध्ये. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे एकदम असं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे.
आता हे थोडंसं गरम आहे तर मी सुरुवातीला चमच्याने हे मिक्स करून घेत आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा जर पापड बनवले ना तर हे अगदी 2-4 पटीने हे चौपट पटीने असे फुलतात हे आणि खायला खूपच खुसखुशीत लागतात, एकदम असे टेस्टी लागतात. तर आता बघा मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण हाताने असं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला काही जास्त घट्ट पण नको आहे, जास्त पातळ पण नको आहे. याच्यामध्ये आपल्याला एक थेंबही तेलाचा किंवा पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे हाताने आपल्याला मिक्स, आणि जर तुम्हाला असं मिक्स करताना जर हाताला खूपच असं चिकट वाटलं तर हाताला थोडंसं तेल तुम्ही लावू शकतात. मी अजिबात तेलाचा वापर नाही केलेला. आणि हे आता आपल्याला असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा गोल गरगरीत असा एक गोल गोळा करून घ्यायचा आहे. आता इथं बघा पूर्ण मिश्रण हे आपण मळून घेतलेलं आहे आणि फक्त इथं आपल्याला हाताला आता काय करायचं, त्याचे बारीक बारीक गोळे करताना फक्त हाताला आपल्याला अगदी थोडंसं 2 थेंब तेलाचा वापर करायचा आहे. आणि त्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पापड किती लहान मोठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही इथं पिठाचे हे गोळे बनवू शकतात या साबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या मिश्रणाचे. तर इथं मी लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे असे गोळे केलेले आहेत. तर 1 किलो बटाटा आणि पाव किलो साबुदाणा, तर याचे पापड असे जवळपास 70 ते 80 पापड होतात. तर चला आता मी इथं थोडेसे गोळे करून घेतले आणि बाकीचं मिश्रण ठेवून दिलं आहे ताटात. तर आता लगेच आपण पापड बनवूया. आता इथं पोळपाट घेतला आणि छोटेसे 2 पॉलिथिनचे तुकडे घेतलेले आहेत मी कट करून. आता इथं तेल आपल्याला अजिबात नाही लावायचं, जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकतात. पोळपाटावर एक पॉलिथिन ठेवायचं, त्याच्यावर हे मिश्रणाचा एक गोळा ठेवायचा, त्याच्यावरून एक पॉलिथिन ठेवायचं आणि आपल्याला लाटणीने हे लाटून घ्यायचे आहेत. आता तुम्ही जर तुम्हाला लाटायचं नसेल तर तुम्ही बोटाने असे हाताने पण पसरू शकतात किंवा प्लेटने, वाटीने, ताटाने पण हे असे दाबून तुम्ही पापड बनवू शकतात. जर तुम्हाला आता मी आजच्या रेसिपीमध्ये फक्त मी हे पापड लाटूनच दाखवलेले आहेत, तर मी तुम्हाला अगोदरच्या एका रेसिपीमध्ये 4 ते 5 पद्धतीने साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे म्हणजे लाटायचे, तर मी 4 पद्धती तुमच्याशी शेअर म्हणजे फॉलो केलेल्या होत्या. तर त्या जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्कीच एकदा बघा. आता मी जसं पापड हे बनवलं आहे तर तशाच पद्धतीने आता बाकीचे राहिलेले मी पूर्ण पापड बनवून घेते. अगदी बनवायला सोपे आहेत, पटपट झटपट बनतात. आता इथं बघा माझे पूर्ण बटाट्याचे पापड बनवून झालेले आहेत आणि मी इथं घरातच म्हणजे फॅनच्या हवेलाच एक दिवस सुकवून घेणार आहे आणि नंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे.
आता इथं पाहू शकतात मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही 2 दिवस फॅनच्या हवेला सुकवून घ्या आणि शेवटी फक्त आपल्याला 2 ते 3 तास उन्हामध्ये थोडंसं ऊन देऊन घ्यायचं आहे. म्हणजे 1 ते 2 वर्षे आरामशीर हे बटाट्याचे पापड टिकतात, खराब होत नाहीत. तर इथं पाहू शकतात आपले बटाट्याचे पापड इथं वाळवून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला लगेच तळून सुद्धा दाखवणार आहे की आपण हे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवलेले तळल्यानंतर किती पटीने फुलतात आणि खायला असे म्हणजे किती म्हणजे असे तळल्यानंतर किती फुलतात, तर ते पण मी लगेच तळून दाखवणार आहे. आता इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आणि तेलात सोडलं की पापड पाहू शकतात बघा कलर किती असा म्हणजे सुरेख आलेला आहे. तेलामध्ये टाकला की तो काय होतो असा फुलला की मग तो काय होतो असा त्याचा असा म्हणजे वाकडा होतो तो असा म्हणजे साफ राहत नाही असा जास्त आणि छोटासा आहे पण तळल्यानंतर असा 4 ते 5 पटीने फुलतो. तर इथं पाहू शकतात इथं मी तुम्हाला बरेच असे पापड तळून दाखवलेले आहेत. तर इथं पापड आपले तळून झालेले आहेत. तर कलर पाहू शकतात किती सुरेख असा आलेला आहे आणि अगदी 2-4 पटीने असं चौपट पटीने हे पापड आपले उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड तळल्यानंतर फुगलेले आहेत, फुललेले आहेत. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही? नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. वाट कसली बघताय? Kirtis recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर पाहू शकतात बघा इथं भरपूर असे मी पापड तुम्हाला तळून दाखवलेले आहेत आणि कलर सुरेख आलेला आहे. एकदम असे कुरकुरीत खुसखुशीत इथं पापड आपले तळून झालेले आहेत. तर मी तुम्हाला लगेच एक असा मोडून पण दाखवते. एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत हे पापड बनतात. कमी तेलकट, कमी मेहनतीत, कमी साहित्यात आणि झटपट बनणारे उपवासाचे वाळवणाचे साबुदाणा बटाटा पापड बनवून आज मी तुमच्याशी रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे.